बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मत्स्योद्योग मंत्री नितेश राणेंनी ठाकरे शिवसेनेला कणकवली विधानसभा मतदारसंघात मोठा दणका दिलाय. वैभववाडीतील जिल्हा बँकेचे माजी संचालक दिगंबर पाटील, कणकवलीतील माजी जिल्हा परिषद सदस्य स्वरूपा विखाळे, शासकीय ठेकेदार रामू विखाळे यांच्यासह कलमठ गावातील ग्रामपंचायत सदस्य, युवासेनेचे शेकडो पदाधिकारी यांनी भाजपात प्रवेश केलाय. ठाकरे सेनेसाठी हा मोठा धक्का मानला जातोय.
विकास हा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून विकास हे राणे साहेबच करू शकतात या मुद्द्यावरती आज प्रवेश केलेला आहे.
मणिराज झाल्यासारखं वाटतो काय त्या पक्षामध्ये?
असं काय नाही आहे. मी राणेसाहेब काँग्रेसमध्ये असताना त्यांच्याबरोबर मी वैभववाडी तालुक्याचा काँग्रेसचा तालुका अध्यक्ष होतो आणि साहेबांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. काही गोष्टी राजकारणात अशा होत असतात, त्यातलाच एक प्रकार होता असं समजू आपण. आणि हे सगळं लक्षात आल्यानंतर विकास या मुद्द्यावरती आम्ही BJPमध्ये प्रवेश केला.
कशा प्रकारची साथ आता तुमची असेल?
मी ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी मी प्रामाणिक काम करत असतो, त्यामुळे साथ पूर्ण साथ असणार.
तुमचं नाव आणि पद सांगा.
ओके.
आणखी काही वैभववाडीतले आपले कार्यकर्ते, नेते कोण भाजपच्या संपर्कात आहेत काय?
तुमचं नाव आणि पद सांगा.
हो, माझ्याबरोबर असल्या हे आता जे ज्यांनी प्रवेश केला हे फक्त माझ्या गावातले आहेत. माझं कार्यक्षेत्र तालुकाभर आहे, त्यामुळे माझ्या इतर गावात माझे कार्यकर्ते आहेत, ते टप्प्याटप्प्याने त्यांचे प्रवेश केले जाते.
आता किती लोकांनी प्रवेश केला?
आता जवळजवळ 70 ते 80 लोकांनी प्रवेश केला.
तुमचं नाव आणि पद सांगा.
मी जिल्हा बँकेला 14 वर्ष जिल्हा बँकेचा संचालक म्हणून काम केलेलं आहे. 20 वर्ष तालुका संघाचा खरेदी विक्री संघाचा चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. DY Patil साखर कारखान्याचा संचालक म्हणून काम केलेलं आहे. सध्या मी सोसायटीचा चेअरमन म्हणून आहे विद्यमान.
नाव काय
केदारलिंग विकास संस्था करोळ आणि खरेदी विक्री संघाचा संचालक म्हणून आहे सध्या.
तुमचं नाव?
तर तुम्हाला त्या दिवशीच मी कुडाळच्या माझ्या भाषणामध्ये मी आणि रवी चव्हाण साहेबांनी याचा उल्लेख केला की हे आता फक्त सुरुवात आहे. भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ताकदीचे लोक प्रवेश करतायत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्ष हा कोकणातच नाही पण महाराष्ट्राचा एक नंबरचा पक्ष आजही आहे, उद्याही राहील आणि ती जागा भक्कम करण्याचं काम आमच्यासारख्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ह्याच माध्यमातून पुढे घेऊन जातील. आमच्या कोकणामध्ये पण रत्नागिरी असो, सिंधुदुर्ग असो, 100% भाजपच्या दिशेने आम्ही सगळेजण चाललेलो आहे. शेवटी लोकांना विश्वास आहे की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. म्हणून भारतीय जनता पक्ष हाच ताकदीचा पक्ष आहे आणि त्या दिशेने त्याचमुळे आज असंख्य आमचे सहकारी भारतीय जनता पक्षामध्ये येऊन आमच्या भारतीय जनता पक्षाला बळकट करण्याचं काम या निमित्ताने करतायत.
उबाठाला.
ती उबाठा नावाची जे काय एक गट आहे किंवा तुम्ही बचत गट म्हणा काही म्हणा, त्याच्यात आता काही कार्यकर्त्यांना भविष्य घडवण्यासारखं काहीच राहिलं नाही. सगळाच अंधार आहे आणि अंधार असलेल्या घरामध्ये कोण राहू पाहतं? कारण की आज सगळीच सत्ता केंद्र अगर भारतीय जनता पक्षाकडे आणि महायुतीकडे असतील आणि मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्रीच अगर भारतीय जनता पक्षाचे असतील तर पहिला प्रेफरन्स, पहिलं प्राधान्य हे भारतीय जनता पक्षालाच आहे. आणि नुसतं सिंधुदुर्ग नाही, आता सावंतवाडी मतदारसंघातले मोठ्या प्रमाणामध्ये लोक वेटिंगमध्ये आहेत, राजापूरचे आहेत, रत्नागिरीचे आहेत, थेट चिपळूणपर्यंत असंख्य लोकांचे फोन येत आहेत. आता टप्प्याटप्प्याने हे सगळेच प्रवेश तुम्हाला होत असताना दिसतील.
सर, एक
ठाकरे, उद्धव ठाकरेची लायकी ही आता सगळेच त्याच्या सहकाऱ्यांना कळते.
की ह्याला ज्या माणसाला स्वतःचा सक्का भाऊ सांभाळता आला नाही, स्वतःचं घर सांभाळता आलं नाही, तो पक्ष काय सांभाळणार? 2.5 वर्षाच्या महाराष्ट्राच्या त्याच्या मुख्यमंत्रीच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राची जेवढी अधोगती झाली ते कधीच झालेली नव्हती. आणि म्हणून जो घर सांभाळू शकला नाही, राज्य सांभाळू शकला नाही, स्वतःचा पक्ष आज उबाठा नावाचे एक गट राहिलेला आहे, त्या गटामध्ये आता हळूहळू सगळेजण आपलं भविष्य शोधत शोधत बाहेर निघतायत. शेवटी जो स्वतःचं भविष्य घडवू शकला नाही तो दुसऱ्याचं भविष्य काय घडवणार? म्हणून हळूहळू आता तुम्हाला सगळ्याच बाजूने आता भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमध्ये प्रवेश होत असताना दिसतील. आता फक्त तारखा ठरवायच्या आहेत.
साहेब, संजय राऊत यांनी शरद पवार यांचा आरोप केला, त्यानंतर वैभव नाईक यांनी सांगितलेलं आहे की 2019मध्ये महाविकास आघाडी करताना विचार केला पाहिजे होता, असंही वक्तव्य केलं. काय?
लवकर कळलं, त्याला ट्यूबलाईट म्हणतात. म्हणून जेवढ्या लवकर ही ट्यूबलाईट पेटेल हे त्यांच्यासाठीच चांगलं आहे. आता तसे पण घरीच बसलेले आहेत, म्हणून असे फुकटचे सल्ले देऊ शकतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.